काय राड झाली होती येन काय नाही, मरणाची राड केली या पोरायला. काय येतय होय काय नीट नाटक करता? एवढ्या काट्या तोडून घेतल्या तर एवढं सगळं केलंय, झाडून झुडून काढलंय. चहा करते का नाही कोणास ठाऊक आता सांगते तिला. काय एकुलती एक सून आली बाय आपल्या बी नशिबाला. ऐ पुरी,
आला बाई आवाज आता बाहेरून. मी काय करते, यांना चहा नेऊन देते, पण चहा पाजायच्या आधी एक गंमतच करते, त्यांच्यावर याडातच काढते.
अरे देवा काय दमले बाई.
चहा किती करायचंय? कोणा कोणाला प्यायचंय चहा?
मला पण प्यायचंय.
तुम्हाला प्यायचा का हो?
हा.
आई तुम्हाला प्यायचंय का?
कशी चहा करते काय माहिती आता. चाललंय चहाचं गरण आली भगुला वाजी. चहा कोणा कोणाला प्यायचा, आई तुला प्यायचा का, मम्मी तुला प्यायचा का, आली बघुला वाजी.
साखर किती टाकू आता?
टाकतोय मनाने आता.
किती टाकू आई साखर?
आता रोजच चहा करते तू का आजच करायला लागली का हे चहा?
आई, जाऊ दे.
एखाद दिवस मनाने करू नका, रोजच सांगावं लागत का चहाचं, कालवणाचं, साखरेचं.
आणि पत्ती किती टाकायची?
बघा बाई आता.
बघ बा आता पत्ती विचारायला आली.
अद्रक किती टाकू?
बर.
टाक पावसेरी.
पावशेरी. आणि चहा किती जणांना आणू? आई तुम्हाला प्यायचंय का?
आज चहा होईन का?
गाव लोकाला पाजायचा, उद्या एकादशी आहे, चहा करावा लय मोठा. दिंडी जाती इथून तर.
पची चहा चाललाय बाई.
चहा कशा देऊ आता तुम्हाला सगळ्यांना?
आता एकदा म्हणते अद्रक टाकू का, एकदा म्हणते साखर टाकू का, एकदा म्हणते पत्ती टाकू का. कोणा कोणाला प्यायचाय त्याला आहे ना लसणाची आणि जिऱ्याची फोडणी दे त्या चहाला आणि मग येऊन दे.
आणि कढीपत्ता पण टाकू का?
हा टाक, हळद टाक उलशी.
बर बर.
तवाची चहा चहा चाललाय. एकदा म्हणते अद्रक टाकू का, एकदा म्हणते साखर टाकू का, एकदा म्हणते आई तुम्हाला प्यायचा का. पन्नास जणाला विचारलंय. पहाटपासून चहा करायला लागली, आता तीन वाजलेत.
पक्कड कुठे पण? पक्कड कुठे ठेवली चहाची? अरे देवा,
नेट केला असता तर परवडा असत. पक्कड कुठे, कबशी कुठे, साखऱ्या कुठे, पत्ती कुठे, टाकू का नको, घेऊ का नको, करू का नको. काय पंचायत आहे बाई, काय नाही.
आणू का चहा?
आंबट आंबट तोंड पडलं ना मायावाला. अण्णा चहा सकाळी पाच वाजल्यापासून चहा करायला लागली तर आता तीन वाजलेत बाय. हा एकदा म्हणती चहा टाकू का, डबल म्हणती कोणा कोणाला घ्यायचाय, परत म्हणती पत्ती घालू का, उजून म्हणती साखऱ्या टाकू का, उजून म्हणती अद्रक घालू का. त्याला लसणाची जिऱ्याची हळदीची सगळी फोडणी देईन मग चहा आणि आम्हाला आंबट तोंड पडलं तर एवढा झाडू मारला, एवढ्या वाढ घेतला.
काय पंचायत आहे बाई, हाताने फुटाना. नको नको झालं बाबा. अगं येतो का नाही चहा?
हा, कुकरला शिजत घातलाय आणि मग आणून दिलं तर.
शिट्ट्या झाल्या का दोन चार?
हा झालं, पाच सहा केलेत मग.
अगं तिला बटर लागत होतं, ते बटर.
या पाहुण्यावर चहा घ्यायला. अरे तू तरी कवर ते कॅमेरा माझ्या तोंडावर मारे, तू पिऊन दिना दोन घोट, आंबट तोंड पड. बाईनी चहा केला तर केला कावाची कवा.
एवढे बटरे कोणाला खायचे?
हाय बाई घरात बसून.
जरा खा तुम्ही.
नको नको मला, मी आणीत राहते, मी खात राहत नाही.
जरा.
मै नावच आहे आणीत राहती, घरात बसून खात राहती. खाय.
पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येईन वरतून, तर चहा शिजवल्याला सगळा का येऊन जाईल खराब होऊन.
शिट्ट्या मार कुकराच्या अजून दोन चार त्या चहाला, शिजला नसला तू.
तर मित्रांनो, आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.